सर, आमच्या आदिवासी वसतिगृहातील मुला मुलीची जे सोयी सुविधा आहे ना, ते पूर्ण आहे, ते पूर्ण करण्यात यावे अशी अपेक्षा आहे.
अं, नेमकं काय मागणी आहे?
म्हणजे अ, पाण्याची अजून बरेच काही काही प्रॉब्लेम्स आहे ना, ते आजपर्यंत सॉल्व्ह नाही केलेले. याच्या आधी पण आम्ही दोन तीन वेळेस खूप वेळेस मोर्चा वगैरे काढलं, काय खूप काही केलं, तरी पण अजून परिपूर्ण सोयी सुविधा नाही पूर्ण केली अजून. त्याच्या
काय अडचणी येत आहे आपल्याला? ठीक आहे, नाव काय आपलं?
शीतल तडवी.
काय
जोहार जोहार, जय आदिवासी. आम्ही आज सगळे आदिवासी विद्यार्थी एन एस आयच्या माध्यमातून आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. गांधी भवन ते जिल्हाधिकारी कार्यालय याच्यात असंख्य असे प्रॉब्लेम आहेत की आदिवासी विद्यार्थ्यांची जी काही पंडित दीनदयाळ स्वयं योजना आहे त्याचे अर्ज पेंडिंग आहेत, परंतु त्याच्याकडे कुठल्याही प्रकारे सर, सरकार, शासन, आदिवासी विकास विभाग हे दखल घेत नसल्यामुळे हे विद्यार्थी आज रस्त्यावर आलेले आहे. त्यानंतर दुसरा विषय की पंडित दीनदयाळ स्वयं योजना जी आहे त्या योजनेच्या डीबीटी रक्कममध्ये वाढ करण्यात यावी. आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृहामध्ये जे काही सोयी सुविधा आहे शासन निर्णयाप्रमाणे ते कुठल्याही सोयी सुविधा दिल्या जात नाही. त्याचबरोबर जे काही आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून अनुदानित जे काही शाळा आहेत इंग्रजी माध्यम, त्या शाळेंची चौकशी व्हायला पाहिजे की त्याच्यात निकृष्टपणाचे जे काही सोयी सुविधा आहे, शैक्षणिक साहित्य दिलं जात नाही, असे असंख्य मुद्दे घेऊन हे आज विद्यार्थी एन एस आयच्या माध्यमातून हे आंदोलन माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे काढलेलं आहे.
एकीकडे शासन म्हणतं की विद्यार्थ्यांना शिक्षण फ्रीमध्ये आहे आणि दुसरीकडे अनुदान देत नाही आहे, कसं वाटतंय?
हे शासन काय हो, आ विद्यार्थी अकरा अकरा महिन्यापासून त्याचे अर्ज हे पेंडिंग आहे. त्या विद्यार्थ्याला वसतिगृहा वसतिगृहालाही बेनिफिट भेटला नाही आणि पंडित दीनदयाळ स्वयं योजनेतही बेनिफिट भेटला नाही. तो विद्यार्थी शहरापासून गावाकडे गेला आणि पूर्णतः शिक्षणापासून वंचित आहे. आदिवासी विकास विभागाचे जे काही मंत्री आहेत त्यांना विद्यार्थ्यांनी पाठपुरावा केला, परंतु त्याच्याकडे कुठल्याही प्रकारे त्यांनी लक्ष दिलं नाही. हे एकंदरीत पूर्ण वर्षभर विद्यार्थी पाठपुरावा करतोय, त्याच्यानंतर हे निष्काळजीपणा करताय म्हणून आज विद्यार्थी रस्त्यावर आलेला आहे.
जर आपली मागणी मान्य नाही झाली तर पुढची रूपरेषा काय आहे?
जर समजा ही मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी नाही पूर्ण झाली तर विद्यार्थी जेवढे विद्यार्थी आहे याच्यापेक्षा दुपटीने विद्यार्थी उपोषणाला बसतील किंवा याच्यापेक्षा आक्रमकतेने आंदोलन किंवा उपोषण हे केलं जाईल, हे सरकारला इशारा राहील आमचा.
काय नाव
माझं नाव ॲडव्होकेट Subhash Gavit, महासचिव N S I U Maharashtra Pradesh.
किस सिलसिले में मोर्चा है?
ये आदिवासी विद्यार्थियों के जो योजना है पंडित दीनदयाल, अ, उसका जो स्कीम्स है, उसके एप्लीकेशन, पंडित दीनदयाल योजना के अंतर्गत जो एप्लीकेशन पेंडिंग है उसके लिए मोर्चा रखा गया, उसका बजट बढ़ाने के लिए। और आदिवासी विद्यार्थियों को जो समस्याएं हो रही है, सरकार से जो बजट बजट तो आ रहा है नाम के लिए, लेकिन उसका कोई अमल बजावनी नहीं हो रही है। सिर्फ नाम पे वो है, मतलब ऑन पेपर है, बाकी इम्प्लीमेंटेशन कुछ भी नहीं है। बस चॉकलेट देने का काम हो रहा है सरकार की ओर से। इसलिए आज इतनी संख्या में बच्चे रोड पे उतरे हैं उनका हक मांगने के लिए।
ये जो स्टूडेंट है पीछे, ये क्या की पढ़ाई कर रहे हैं और क्या प्रॉब्लम, यानी मेन प्रॉब्लम क्या हो रहा है?
जी, मेन मेन प्रॉब्लम ये है कि इनके हॉस्टल के अंदर बहुत सारे इशू है, फीस के रिलेटेड इशू है, फिर फाइनेंशियल।
हॉस्टल कौन से हॉस्टल है?
आदिवासी हॉस्टल जो है स्पेसिफिक, हाँ आदिवासी हॉस्टल है, उसके पूरे बच्चे ये मैक्सिमम कोई ट्वेल्थ में है, कोई अलग अलग डिग्री कोर्सेज में है, तो वो सब अपनी समस्याओं को लेके आज रोड पे उतरे।
आदिवासी हॉस्टल।
मेन है कि अपना पंडित दीनदयाल जो योजना है आदिवासियों के लिए, उसका इम्प्लीमेंटेशन हो रहा ही नहीं भाई, एप्लीकेशन बहुत सारे पेंडिंग है, इसलिए
उस उस योजना से आपको क्या उम्मीदें थी और क्या नहीं मिला उस योजना?
अब वो योजना के एप्लीकेशन ही अभी तक कई सारे पेंडिंग है, तो अभी उम्मीद तो बहुत दूर है। पहले एप्लीकेशन ही नहीं ले रहे, उन्होंने डिक्लेयर तो कर दिए लेकिन इम्प्लीमेंटेशन हो रहा नहीं। उससे बच्चों को फाइनेंशियली एक स्टेबिलिटी मिलेंगी तो उनका खर्चे में वो आसानी होंगी घर वालों को पढ़ाई के लिए।
क्या नाम है?
Doctor Shadab Shaikh, N S U Maharashtra vice president.